डावा डोळा सतत फडफडत असेल तर काय मिळतात संकेत? डावा डोळा फडफडणे शुभ की अशुभ आहे? शास्त्रानुसार डोळे फडफडणे हे काही क्षुल्लक गोष्ट नाही. या उलट त्यांची अनेक संकेत आहेत की काही लोक डोळे फडफडत असतील तर हे शुभ लक्षण मानत नाहीत, त्यामुळे वाईट गोष्टी घडण्याची शक्यता असते असे मानले जाते. अनेकदा तुम्ही लोकांचे म्हणणे ऐकले असेल, ते म्हणत असतात त्यांची डावे डोळे सकाळपासून फडफडत आहेत. काही लोकांना वाटते डोळे फडफडणे ही एक सामान्य गोष्ट आहे. डोळे फडफडणे ही काही क्षुल्लक बाब नाही, उलट त्याचे अनेक संकेत आहेत. डोळे फडफडणे आणि याचे काही संकेत असतात, यावर काही लोक विश्वास ठेवत नाहीत. पण शास्त्रानुसार जर माणसाचा डावा डोळा फडफडत असेल तर ते शुभ मानले जात नाही. पुरुषांमध्ये डावा डोळा फडफडण्याचा अर्थ असा होतो की आपले शत्रूशी भांडण होऊ शकते किंवा नजीकच्या भविष्यात काही समस्या वाढू शकतात. तसेच पुरुषांचा डावा डोळा फडफडत असेल तर चिंता, भीती, दुःख, भांडण इत्यादी तुमच्यासोबत होण्याची शक्यता असते असे मानले जाते आणि असा अनुभव तुम्हाला आलाच असेल. पुरुषांच्या उजव्या डोळ्यावरची पापणी फडफडत असेल तर ते खूप शुभ मानले जाते. हे सर्व मनोकामना पूर्ण होण्याचे संकेत मानले जातात. असे तुमच्यासोबत होत असेल तर तुमच्या काही इच्छा असतील तर त्या इच्छा पूर्ण होण्याची शक्यता असते. शास्त्रानुसार पुरुषांचा उजवा डोळा फडफडत असेल तर हे देखील सूचित करते की भविष्यात तुम्हाला आर्थिक लाभ होणार आहे, तुमची प्रगती होणार आहे आणि तुमचे नशीब बदलणार आहे. लवकरात लवकर तुम्हाला आनंदाची बातमी मिळणार आहे असा त्याचा संकेत असतो. आणि जर का तुमचे दोन्हीही डोळे फडफडत असतील तर काय संकेत असतात हे आता आपण पाहूयात. शास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीचे दोन्हीही डोळे एकदाच फडफडू लागले तर याचा अर्थ असा होतो की एखाद्या जुन्या मित्राला किंवा नातेवाईकाला तुम्ही भेटणार आहात. असे म्हटले जाते की दोन्ही डोळे फडफडणे हे स्त्री आणि पुरुष दोघांसाठी शुभ मानले जाते. याने तुमचे जुने मित्र, जुने नातेवाईक, तुमचे जिवलग तुम्हाला भेटू शकतात हा संकेत असतो आणि तुमच्यासोबत येत्या काळात काहीतरी चांगले होणार आहे हा संकेत दोन्ही डोळे फडफडणे असतील तर हा संकेत मिळत असतो.
लवकरात लवकर तुमच्या भविष्यात चांगल्या घटना घडणार आहेत असा संकेत असतो. तसेच डोळ्यांचे फडफडणे स्त्रियांमध्ये वेगळ्या आणि पुरुषांसाठी वेगळ्या दृष्टिकोनातून पाहिले जाते. महिलांसाठी डावा डोळा फडफडणे शुभ मानले जाते. तर एखाद्या महिलेचा डावा डोळा फडफडत असेल तर याचा अर्थ तिच्यासोबत काहीतरी चांगले होणार आहे. पण स्त्रियांमध्ये उजव्या डोळ्याचे फडफडणे शुभ नाही, याचा अर्थ तुमच्यासोबत काहीतरी वाईट घटना घडणार आहेत किंवा काहीतरी दुर्घटना होणार आहे असा त्याचा अर्थ असतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.